नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आज आपण ज्या मृगबहाराच्या बागेमध्ये आलो आहे तिथे मृगबहार भरपूर चांगला फुटलेला आहे. त्यानंतर झाड बांधणी झालेली आहे. झाड बांधणी ही थोडी मी जे सांगतोय त्याप्रमाणे झालेली नाही आहे, कारण झाडबांधणी आपल्याला उभी बांधणी करायची असते, पण हे झाडं थोडे उंच असल्यामुळं उभी बांधणी इथे शक्य नव्हती, म्हणून लेबरने इथे थोडेसे पायते बांबू केले असे क्रॉसमध्ये. हा बांबू आपल्याला उभा पाहिजे असते, पण ते उभा ह्या लवचिक फांद्या असल्यामुळं ते पे त्याच्यावर ॲडजस्ट झालं नसते, म्हणून त्यांनी ते तसं केलं आहे. तर इथे बघा, आता आपल्याला बघायला मिळतो आहे मृगबहार चांगल्या प्रकारे फुटला आहे, झाडं चांगले सुकलं म्हणजे झुकलेले आहे आणि घेर आणि अंतर जरा कमी असल्यामुळं माल इथे लक्षात येत नाही. आता इथे बघा, हे झाड तुम्हाला लक्षात येईल, हे खालून तुम्हाला वरपर्यंत झाड दाखवतोय आणि साईड त्याचा घेरा वगैरे सगळं भरपूर आहे. तर काय की इकडचा घेरा जरा कमी आहे म्हणून याला चान्स भेटला वाढायला. आता मी जे सांगतोय मागच्या तीन चार दिवसापासून की कोळीचा अटॅक बघा, कारण मागच्या एक दहा पंधरा दिवसाआधी पावसाच्या आधी टेम्परेचर वाढलं होतं, आता पाऊस पडतोय त्याच्यामुळे टेम्परेचर कमी झालं आहे, पण टेम्परेचर वाढलं असल्यामुळं कोळीचा अटॅक बऱ्याच ठिकाणी झाला आहे आणि बऱ्याच ठिकाणी काहीतरी होऊन राहिलं आहे. तर जवळपास आपल्याकडच्या सगळ्या बागांना बागा सेफ कंडिशनमध्ये आहे, तिथे कोळीचा अटॅक झालेला नाही आहे. तर आता कोळी कुठे बघायचा आणि कसा बघायचा ते तुम्हाला सांग सांगतो मी. आता हे बघा, हे जे फळ आहे आपल्याला आपल्यासमोर, तर आता इथे आपण बघूया फळाला असं आपल्याला जवळून बघायचं आहे आणि असं जवळून बघितल्यानंतर इथे जर आपल्याला एखादा पिवळं किंवा लालसर काही किडी किडी किंवा टिपका जाणवला त्याला आपल्याला हलून बघायचं आहे, म्हणजे एखाद्या हलकाशा पानाने आपल्याला त्याला धक्का द्यायचा आहे आणि जर तो चालला तर समजायचं की तो कोळी आहे. जसं की आता तुम्हाला इथे एक पिवळा नॉर्मलचा एक स्पॉट दिसतोय बघा, हा जो आहे पिवळा स्पॉट आहे, तर हा आता चालत नाही आहे व्हिडिओमध्ये, बघा व्हिडिओ मी स्थिर करून दाखवतोय तुम्हाला, तर इथे चालत नाही आहे, पण आता त्याला जर आपण अजून झूम करून बघितलं टेन एक्सने, ते बघा एक मिनटं, बघा बारीक लव लव दिसतंय त्याच्यावर, लव म्हणजे असे अशा प्रकारे आपल्याला झूम करून पाहायचं आहे आणि झूम करून पाहिल्यानंतर आता मी इथे शोधतोय की ते कोळी आहे की नाही. तर मी त्याला आता हलून बघितलं आहे, पण तो कोळी नव्हता, तो हलकासा नॉर्मल डाग होता. अशा प्रकारे आपल्याला बारीक चेक करायचं आहे. पिवळा किंवा जो की लाल कोळी आहे, या दोन कोळीचं ऑब्झर्वेशन आपल्याला करायचं आहे. त्यातल्या त्यात हा आता माल बघा, म्हणजे खोडाला आतून असल्यामुळं किती जबरदस्त त्याची साईज झालेली आहे. म्हणजे साईज आणि क्वालिटी, चमक ह्या तिन्ही गोष्टीला इथे आपल्याला जाणवते. तरी आपण इथे खूप जास्त वॉटर सोल्युबल दिलेलं नाही साईजसाठी, आपण फक्त बेसल डोस दिलेला आहे. आणि फक्त जे आपल्याकडे हा जो बाग दोन ते तीन वर्षा तीन वर्षापासून बाग आहे, तर आपण याची पूर्वतयारी जी आहे म्हणजे झाडाच्या न्यूट्रिशनची, हे आधीपासूनच करून ठेवतोय. आधीपासून केल्यामुळं होते काय की वेळेत वेळेवर त्याला कुठलंही एक्स्ट्रा अन्नद्रव्य देण्याची गरज पडत नाही. आणि आपण जे मालाप्रमाणे समजा माल दोन कॅरेट असो की पाच कॅरेट असो, दोन कॅरेट असला तरीही पाच कॅरेट दोघं अन्नद्रव्य त्याला द्यायचं आणि पाच कॅरेट असला तर त्याला ते कमी पडत नाही मग, कारण ते साठा त्याच्यामध्ये खोडामध्ये साठा हा जमा असतो कायम इथल्या. तर अशा प्रकारे आपल्याला इथे मालाचं ऑब्झर्वेशन करायचं आहे. कोळी अजून आपण एखाद्या फळाला चेक करूया ही, आणि थोडेसे जे धुसर फळ दिसते, भुरकट दिसते, अशा फळाला जास्तीत जास्त चेक करणं गरजेचं आहे. कारण कोळी हा असा विषय आहे की कोळी जर असला तर कोळी मरणार, आणि जर कोळी नसलाच आणि तुम्ही कोळीचा स्प्रे मारताय, जे की विदर्भामध्ये होते तसं की जवळपास दोन स्प्रे आड एक स्प्रे आड एक स्प्रे झाला की कोळीचा स्प्रे दिला जातो आणि तिथे आपला खर्च वाढतो. तर अशा प्रकारे खर्च कमी करूनच आपल्याला उत्पन्न वाढवायचं आहे. अति खर्च झाला तर आपल्याला तिथं खर्चामध्ये भर पडणार आणि उत्पन्न कमी होणार. आता बघा इथे तुम्हाला दिसला का कोळी? बघा त्याच्या पायसुद्धा आपल्याला इथे दिसत आहे आणि आता एका ठिकाणी जाऊन था शांत झाला आहे तो. तर याचा अर्थ बघा ह्या बागेमध्ये आपल्याला इथे कोळी दिसलाय आणि हा कोळी आपल्याला पुढे चालून खूप जास्त त्रास देऊ शकतो. आपल्याला अशा प्रकारे ऑब्झर्वेशन करायचं आहे. म्हणजे आता व्हिडिओ करता करता आपल्याला आपण ते ट्रायल म्हणून चेक केलं आणि आपल्याला इथे कोळी जाणवलंच.
आणि असं जर आपण उघड्या डोळ्यांनी बघतो म्हटलं सहज तर ते आपल्याला काहीच दिसणार नाही. हे जर आपण एवढ्या दुरून जर बघतो म्हटलं तर काही दिसणार नाही, असं वाटतं काही नाही, क्लीन फळ आहे, एकदम चांगलं फळ आहे. पण जर त्याला आपण झूम करून किंवा बारकाईनं जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की आपल्या बागेमध्ये कोळीचा अटॅक आहे. अटॅक आहे म्हणजे काय की कोळी आलेला आहे पण त्यांनी अजून नुकसान केलेलं नाही आहे. नुकसान केल्यानंतर हे कोणालाही दिसतं की हा कोळीचा अटॅक आहे आणि कोळीने याला नुकसान केलं आहे, म्हणजे कोळीचा स्प्रे घ्यावा लागेल. पण कोळी जस्ट आ येणे दोन दिवसातला, तीन दिवसातला, आणि त्यानंतर तो दिसल्याबरोबर आपण त्याला स्प्रे जर घे घेतला तर तो लवकर कंट्रोलही होतो, कमी खर्चामध्ये कंट्रोल होते आणि नुकसान एक पर्सेंटही होत नाही. पण जर आपण ते फळ काळं पडण्याची वाट पाहिली किंवा याची पानावर टिपके येण्याची वाट पाहिली तर आपलं पंचवीस टक्के नुकसान होणार आणि पंचवीस टक्के नुकसान झाल्यावर आपण त्याला स्प्रे करणार, कंट्रोल तर होणार पण पंचवीस टक्के हे नुकसान होणारच. तर अशा प्रकारे आपल्याला कोळीचं ऑब्झर्वेशन करायचं आहे. आज तुम्हाला इथं कोळी बघायला मिळाला आहे तर तुम्हीसुद्धा तुमच्या बागेमध्ये आज असं ऑब्झर्वेशन करा आणि जर तिथे कोळी जाणवत असेल त्याचे फोटो मला पाठवू शकता किंवा कोळीसाठी मी तुम्हाला स्प्रे सांगितलेलाच आहे, Osprio, O dash S P R I O, Osprio. Osprio का सांगतोय मी, कारण ओस्पिरिओ हा ओबेरॉनमधला सेम घटक आहे. ओस्पिरिओमध्ये साई पेस्टिसाईडचं प्रॉडक्ट आहे, ते तुम्हाला अमरावतीलाही मिळेल, अकोल्यात मिळेल, त्यानंतर अहिल्यानगरमध्येही मिळेल, जवळपास सगळीकडे ते प्रॉडक्ट आहे. ओबेरॉन आणि ओस्पिरिओमध्ये रेटची खूप मोठी तफावत आहे, खूप मोठी म्हणजे बऱ्यापैकी तफावत आहे. मी रेट सांगणार नाही तुम्हाला, पण रेटमध्ये तफावत आहे. त्यामुळं मी तुम्हाला ओस्पिरिओ हा हे प्रॉडक्ट तुम्हाला सांगतोय की ते तुम्ही कोळीसाठी घ्या, कारण कोळीसाठी आपण ओमाईट वगैरे सगळं वापरतो, पण हा पिवळा आणि लाल कोळी दोन्ही एकत्र कंट्रोल करायचा असेल तर ओस्पिरिओ हे सगळ्यात बेस्ट प्रॉडक्ट आहे. ओस्पिरिओमध्ये तुम्ही साधं एखादं बुरशीनाशक साफ पावडर एम पंचेचाळीस घेऊ शकता. त्यानंतर तिथे तुम्हाला जर वाटलं की टॉनिक पण एखादं घ्यायचं आहे किंवा सिलिकॉन घ्यायचं आहे ते पण घेऊ शकता आणि तुम्हाला तिथे कोळीच्या शंभर टक्के रिझल्ट येऊन जाईल. आता हे झालं कोळीचं. आणि आतापर्यंत जो पाऊस पडला आहे त्याच्यामुळे आपण याला न्यूट्रिशन बंदच ठेवल्यासारखं होतं, जे वॉटर सोल्युबल मायक्रोट्रेन वगैरे, तर ते आपण एक आता पाच नोव्हेंबरपासून सुरू करणार आहे. पाच नोव्हेंबरनंतर याला आपण जानेवारी पंधरापर्यंत हार्वेस्टिंग होईल अशा पद्धतीची ट्रीटमेंट देणार आहे. आणि ज्यांना ज्यांना मृगबार असा असेल त्यांना ऑब्झर्वेशन काय करायचं ते मी सांगितलंच, फक्त न्यूट्रिशन कसं आणि किती द्यायला पाहिजे हे बाग बघितल्याशिवाय सांगता येत नाही. त्यामुळं शक्यतोवर ज्यांना आपल्या कन्सल्टिंगची गरज असेल त्यांनी आपली कन्सल्टिंग घ्यावी, ती कन्सल्टिंग घेऊ शकतात. कन्सल्टिंग फीज आहे असते, तर ती फी देऊन आपण जर कन्सल्टिंग घेतली तर त्याचा निश्चितच तुम्हाला फायदा होईल. असे बरेच लोक आहेत ज्यांनी मागच्या आपल्या जूनपासून आपल्यासोबत जोडले आणि त्यांना तो फायदा दिसलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला नियोजन करायचं आहे. शक्यतोवर फोन जास्त करू नये, व्हॉट्सअपला मेसेज टाकलेला बरा होईल, कारण फोन हे प्रत्येक वेळेस चालू असतात कंटिन्यू. जे आधीचे क्लायंट आहे त्यांना अटेंड करण्यामध्येच खूप वेळ जातो, त्यामुळं फोनवर बोलणं शक्य होत नाही. त्यामुळं शक्यतो जितकी तुमची अडचण असेल ती कमेंट्समध्ये किंवा व्हॉट्सअपवर टाका आणि त्याच्यावर मी संध्याकाळी उत्तर देतो. तर अशा प्रकारे आज तुम्हाला नवीन माहिती काय मिळाली आणि ती योग्य मिळाली की नाही किंवा त्याचा तुम्हाला तुमच्या बागेसाठी काय फायदा झाला हे निश्चित कमेंट करून सांगा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही हा प्रॉब्लेम सॉल्व करता येईल. आणि जितका आपल्याला शक्य होईल, मला जितकं शक्य होईल तुम्हाला व्हिडिओमार्फत कन्सल्ट करायचं तेवढं मी करेल. बाकी आपण व्हिडिओ फोटो व्हिडिओ पण पण कन्सल्टिंग करतो. आणि व्हिडिओ बनवण्याचा उद्देश तोच असतो की शेतकऱ्यांमध्ये अवेअरनेस वाढावं. रेटच्या बाबतीत आंबेबाराचा जो रेट चालला आहे तो आजचाच माझा व्हिडिओ आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की आंबेबाराला कशी काळजी घ्यायला पाहिजे, कधी विकायला पाहिजे, कसा विकायला पाहिजे आणि कुठे विकायला पाहिजे, म्हणजे आपल्याला प्रॉफिट जास्त होईल. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या बागेमध्ये आपण ऑब्झर्वेशन केलं, जवळपास पूर्ण बाग तुम्हाला फिरून दाखवला आहे. तर हा बाग तुम्हाला कसा वाटला, बांधणी कशी वाटली, फळांची संख्या, साईज ही सर्व गोष्टी योग्य आहे की याच्यामध्ये काही बदल असायला पाहिजे हे जरूर कमेंट्समध्ये कळवा आणि व्हिडिओ लाईक करत चला. धन्यवाद.